प्राणचा अर्थ, प्राण म्हणजे हवा होते, लक्षात ठेवा. प्राण म्हणजे काय रे? महा म्हणजे मोठी. मोठ्या प्रमाणात हवेचा लोट जर मिसळला तो महाप्राण व्यंजन. जसं की आपण उदाहरणामध्ये चेक करू. क म्हणा एकदा, बरं एकदा ख म्हणा. काय वाटतो, क मध्ये हवा मोठ्या प्रमाणात मिसळते की ख मध्ये? ख हा कोणता प्राण आणि क हा कोणता प्राण? अल्प प्राण. या वर्णमालेमधला व्यंजनाचा प्रकारामधला महाप्राण, एकूण महाप्राण जर विचारला आपल्याला, काही एकूण महाप्राण असतात, तर इकडे जर गेलो तर काही एकूण अल्पप्राण असतात. एकूण अल्पप्राण यांना थोडं लक्षात ठेवण्याची पण एक टेक्निक आहे. तर मला एक सांगा, जो महाप्राण असेल तो अल्पप्राण असेल का? आणि जो अल्पप्राण असेल तो महाप्राण असेल का? तर हे जे आहे व्यंजनाचेच वर्गीकरण आहे. महाप्राणाचा अर्थ प्रॉपर अर्थ काय निघतो, तर ज्या व्यंजनात मोठ्या प्रमाणात काय मिसळते. बरं मला एक सांगा, एकूण व्यंजन किती आहे रे? 34. त्या 34 पैकी काही अल्पप्राण असतील तर काही महाप्राण. त्यामध्ये पहिले आधी चेक करू आपण अल्पप्राण कोणते. एक सिंपल आहे की यामधली पहिली ओळ घ्यायची. कितवी ओळ? पहिली ओळ. वर्गीय वाल्यांचा विचार करू आपण. बरं, एकूण वर्गीय व्यंजन किती असतात?
25.
गुड. किती? 25. आपण काल फोडून फोडून सगळ्या गोष्टी व्यवस्थित, त्यामधला एकही मार्क जाता कामा नये. पहिली ओळ. बरं, वर्गीय मधल्या ओळी किती असतात उभ्या?
5.
5. आडव्या?
5.
आपल्याला उभ्या उभ्या ओळी घ्यायच्या आहेत. त्यामधल्या बरं अशा 5 ओळी असतात, त्यामधली मी म्हटलो पहिली ओळ. कितवी ओळ? पहिली ओळ. कोणता प्राण? अल्पप्राण. आणि त्यानंतरची असेल तिसरी ओळ. तिसरी ओळ आणि लास्ट वाला मध्ये जर पाहिलो आपण तर हे अनुनासिक. कोणता नासिक? ठीक, बरं. आता यामध्ये जर आपण पाहिलो तर यामध्ये आपल्याला काय दिसतील, तर अल्पप्राणामध्ये जर पाहिलो, इकडे चेक करू, समोर पण आपल्याला भेटतील. त्यामध्ये हे आपलं पहिली ओळ आणि तिसरी ओळ चेक करू. तर पहिल्या ओळीमधला पहिला कोणता सापडेल? क. नेक्स्ट स. गुड. त्यानंतर हा परत त, हा काय झालं इथं? परत तिसरी ओळ मधला पहिला सांगा ना. हा
ग.
ख.
ग.
भेटला तिसरा? हा, नंतरचा कसं? च छ. तिसऱ्या ओळीमध्ये येणार ज. नेक्स्ट इथं काय ना ड. कसं? ड ठ ढ. तिसरा वाला उचलायचा ड. इकडे ध.
हा द. अरे वा, अ ब नाही, इकडे काय येईल? गुड. इकडे बघा काय आहे हा? क. इथून नेक्स्ट हा आणि म्हणा क च ट त प. पहिली ओळ मिळाली सगळ्यांना? काय करायचं, इथून वरून खाल्याचा आणि इथून गेले तर खालून वऱ्याचा. चेक करा कोण मिळाला पहिला. इथून आता आपण खालून वरती चाललो. ब, ब नंतर हा हा आणि काय हा बदल जग. अरे कोणता जग? आणि इकडून इकडे आले तर काय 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 म्हणले? आणि इकडे गेले तर बदल. पहिली ओळ आणि काय म्हणजे कचट तप आणि बदल जग वाली दुनिया जॉईन करायसाठी कोणता प्राण आहे हा? त्यानंतरच मलाही सांगा, उभ्या ओळी तुम्ही आताच बोलल्या, एकूण टोटल उभ्या ओळी किती असतात? 5. अल्प प्राण्यावाल्या ओळी कोणत्या? पहिली ओळ आणि तिसरी ओळ. त्यानंतरच यामध्ये पहिली ओळ तिसरी ओळ. बरं असो, ओळी एकूण किती म्हटलं मी? 5. आता एक अनुनासिकांचं पण उरलं आहे, परत बाकीचे पण येतील. अनुनासिकामध्ये जर पाहिलं तर अनुनासिक 5, सगळे अनुनासिक अल्पप्राण, लक्षात ठेवा. सगळे अनुनासिक काय असतात? एकूण महाप्राण 14 असतात. ते 14 नंतर सांगणार, पहिले हे समजलं तर तिकडे डायरेक्ट कनेक्ट होईल. हे आपले एकूण महाप्राण, एकूण महाप्राण, महाप्राण किती म्हटलं होतं मी एकूण महाप्राण? बरं, व्यंजने एकूण किती? 34. 34 पैकी महाप्राण व्यंजने किती सापडतील? 14 तिकडे गेल्यावर इकडे उरले किती असतील?
20.
ते 20 चेक करायचे. अनुनासिक किती?
5.
हा असा ग. नेक्स्ट अन दिसतंय सगळ्यांना? त्यानंतर इकडे ट वर्गातला बाणाचा इकडचा बोला. हा लास्ट मध्ये हा इकडे 5 5 बोंबलन झाले किती? 10 न 5 पुन्हा किती बाकी राहिले? 5. तर आता एक यामधला जो असतो, बरं हे झाले 5 ओळीपैकी इकडे किती ओळी गेल्या? 3. पहिली ओळ परत आणि लास्ट वाली म्हणजे कोणाची? अनुनासिक. लक्षात राहील? बरं आता उरलेल्या ओळी किती? 5 पैकी उरलेल्या ओळी किती? 2 ओळी उरल्या. आता त्या 2 ओळी इकडे जातील. इथे जातील म्हणजे कुठं सांगा बरं? त्या 2 ओळी ज्या आहेत तुम्ही सांगाल मला. आता 2 ओळी मधला पहिल्या ओळी कोणती सांगू शकता? ख म्हणजे कितवी? अरे वा, दुसरी ओळ. दुसरी ओळ, दुसऱ्या ओळीमधला आणि कोणती परत? गुड, चौथी ओळ. आणि आता चेक करू, दुसऱ्या ओळीमधला पहिला सांगा. हा नेक्स्ट काय? छ. परत हा ख. हा त, परत ख. हे सगळे कोणते प्राण आहे? अरे कोणता प्राण? हवेचा लोट मिसळतो म्हणा. ख, छ, परत नेक्स्ट ख म्हणा बरं एकदा. ख, फ. हवेचा लोट मिसळतो का? झालं. इथं आपल्याला हवा मिसळते की नाही इथं दिसतंय डोळ्यांना डायरेक्टली सांगून द्यायचा महाप्राण. चौथ्या ओळीमधला सांगा बरं काय ना. क, ख, ग आणि घ. इकडे च, छ गेला, ज, ज नंतर हा ढ, हा काय येणार? द की ध? हा इकडे भ. अरे म्हातारा जात आहे का? बरं गुड. हे कितवी ओळ आणि हे इकडे इकडच्या ओळी अल्पप्राणावाल्या ओळी सांगा मला पटकन फटाफट. अल्पप्राणावाल्या ओळी किती किती ओळ? पहिली ओळ आणि पहिली ओळ, तिसरी ओळ कोणता प्राण? कसं लक्षात ठेवायचं? वरून खाली म्हणजे कसं? क च ड वरून खालून आता कुठं वया कसं होईल? बदल. त्यानंतरचा हे कोण आहे? दुसरी ओळ आणि चौथी ओळ कुठं? 5 5 झाले किती? आणि एक असतात उष्मे. कोण असतात सांगा बरं? उष्मेला दुसरं नाव घर्षक. काय बोलतात सांगा? घर्षक. त्यालाच उष्मवर्ण हे मागे लिहून दिलाय मला ना. सगळे उष्मे सांगा. उष्मे असणारे एकूण व्यंजन किती असतात? उष्मे म्हणजे कोण? ज्याच्यातून उष्णता बाहेर फेकली जाते. घर्षक. पहिला कोण आहे? श. त्यानंतर श. बरं आता हे मला सांगा किती सापडले? बरं 10 न 3 13. एकूण महाप्राण किती आहेत? एक उरलेला आहे तो म्हणजे आपला तो स्वतः महाप्राण असणारा व्यंजन हत्तीचा 10 5 10 13, हा एक लास्ट मध्ये एकूण महाप्राणांची व्यंजनांची संख्या मिळाली किती? बरं इथं आपल्याला मिळाले 14. इथं आपल्याला सापडायला पाहिजे किती? एकूण व्यंजन आहेत किती? 20 सापडायला पाहिजे. तर हे किती झालेले आहेत? 5 आणि 5 10. इकडे 10 आणि 5 पुन्हा 5 आहेत ते सांगा पटकन. हा कोणीतरी बोलले आता कोण? अर्धस्वर हे व्यंजनांचा प्रकार आहे, लक्षात ठेवा. कोण कोण आहेत अर्धस्वर? य, हा, र, नेक्स्ट आणि किती आहेत? कोण कोणते?
य र. अर्धस्वरांचा समावेश महाप्राणात की अल्पप्राणात? अल्पप्राण. बरं, जो अल्पप्राण असेल तो महाप्राण असेल का? आणि आता सगळ्यांनी सांगा, अर्धस्वरानंतर 19 झाले, एक उरलेला आहे पुन्हा, तो म्हणजे स्वतंत्र वर्ण असं ज्याची ओळख आहे तो म्हणजेच कोण्या बाळाचा. मग आता हे बघा, 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 15 हे 4 19, हा बोंबलून 1 किती झाले? गुड. म्हणजे लक्षात ठेवायचं, हे आपल्या व्यंजनाच्या पार्ट मधला नेक्स्ट वर्गीकरण होता, एकूण महाप्राण आणि एकूण अल्पप्राण. महाप्राण म्हणजे ज्याच्यात मोठ्या प्रमाणात हवा मिसळते. काय मिसळते सांगा? तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप आवश्यक असतात, बड्या आपल्या वहीवर लिहायला लागा, उतरवा.